कसा शिकवतेस तर पाहतो का? ही हो ना कमली नावाची. हो, मग असा गुडलू बिडलू ना तर माझा पाहिला नाही. पाय हो पाहिलाच नाही अजून. तुझा गाडा कोटी ना घोडा कोटी का मी कशी आहे. हो, गावाची कमली हो ना. गाव सांगतेस तू. तुझ्या पोरीनं इथला गुन्हा केलं तर तुला माहित आहे का? आता लक्ष्मी मला डकरते कशी खोंड्यावानी डकरते. आम्हाला सांगू तर सांगू शकत लागते का? आमच्या घराण्याची बदनाम जाते म्हणून आम्ही सांगून नाही का घरोघरी, समजलं?
सांग बरं, कोणता गुन्हा केला माझी पोरगी? सांग लवकर.
पाटील सांगायला गेलो तर या घराची लाज जाते आणि माझी नाही का असा मान दाखवाटा नाही मोहल्ल्यामध्ये. हो, आज या संगीतानं माझ्या कपाटातले दोन हजार रुपये नेले. मग मला विचारायला पाहिजे का कोणता कंपनीचा शंभर का दोनशे लागतात म्हणून. आणि मोठा नक्का नाका नाला शेती झगडायला
बरं बाई बरं, तुझे पैसे नेलं ना?
अशी हे चोर आहे. आणि म्हणून तुम्ही का केलं म्हणता मला दोष देता. माझ्या घरी का कमी आहे? मागायला पाहिजे होता.
नाही कमलाबाई, अशी माझी पोरगी कधीच करणार नाही. हे तुझी सगळे खोटे गोष्ट आहे.
नाही करत नाही, माझी खोटी आहे आणि तिची खरी आहे. का स्वर्गी करून दिला का भाऊ?
अहो पाटील साहेब, तुम्हाला तिचे गुन्हेच पाहिजे आहेत ना, तर मी स्वतः दाखवतो तुम्हाला तिचे चोरलेले पैसे, तेव्हाच कळेल तुम्हाला.
जातो मी तर बघ
हे पोराचे धंदे केले नसून.
अहो पाटील साहेब, हे बघा तिचे चोरलेले पैसे.
राजू,
हे बघ पैसे आम्ही हे हे होत का?
हे वीस वीस रुपये धरून आले, दोन हजार रुपये ते.
अगं याची किती मोठ्यात मापता मापता दिवस जाते तुझे. मामूली नको समजू माझी याची बदनाम नको करू. हे एवढी मोठी चवड आहे, मग हातात तर धरून मापलास का?
तू चर्चा नको करू, थांब. राजू, तू किती जर मला सांगत असतील तरी अशी पोरगी हे चोर धंदे करणारच नाही. हे मला तुमचे धंदे सापा खोटे वाटते. अशी संगीता आमची स्वभावाची कशी पोरगी खोटे नाटे लावून त्या पोरीला मार मुदार गेल्या. माझी शंभर टक्के गॅरंटी आहे त्या पोरीवर. आणि अशी पोरगी ते करूच शकत नाही.
पाटील,
पाटील, तुम्हाला काय माहित आहे आमच्या घरचे कहाणी? आल्या ना वेळेवर काही माहित नाही, सुईत नाही ना माझ्यावर नाही का एकटा करीन चांगले झाल्या. उचलला आणि लावला टारीला. आता विचारायला पाहिजे चांगल्या प्रेमामध्ये, आलंच नाही बाई म्हणा धरल्या. मग मी काय दम ठेवलं?
आता माझी चूक झाली घे. पुण्याचे पैसे चोरलं माझी पोरगी, चूक झाली, तुझ्या पाया लागतो बाई.
घर कोणाचा माझा, अधिकार कोणाचा माझा.
बाई माझ्या देखतच तुम्ही मारत असल्या माझा जीव कसा लागला? मागे का नसेल मारत?
आता गुन्हा झाल्या दोन थापला पोरानं मारलं का झाला?
तेवढ्या पडत नाही मारतात.
पडत नाही ते रंगून मारून झोपली होती. तू आला असता कधी सटना उठली का भाऊ? सांग बरं.
बरं कमलाबाई, आता झाला गुन्हा एक माफ करा. समोर काय करते ते पोरगी तर पाहू. तशी जर त्या पोरगी जर केलं ना, वीस टाकून शेवट मारून टाका. मी निघतोय आता.
जा का राजू, या पाटलाची नियत हा एक हाड्याची आमच्यापासून दूर जातात हो, कारण का आम्ही पैसेवाले माणसं. याची नियत फिरत आहे, यांच्यात लक्ष नको देऊ, मी सांगतो तसा वा. हो,
अगदी अगदी बरोबर आहे तुझी गोष्ट.
तुझाच भला पाहतो बापू. हो राहो, तो पोरगा पहिला कुका आहे. एक तरी पोरगा साजरा आहे का तुझा मी भला पाहत आहे, काही वाईट करत आहे का तुझा? राजू, तुझी बायको आता अशी निघून जाणार नाही. आता नाही का तुझ्या माझ्या विचारानं खूप त्रास देऊ, दोघंही मालक मिळून असे वनवास करून दिल्या, मग कशी नाही जाता मी पाहतो ना. आणि मग ते कशी घराबाहेर नाही का तर मीच पाहतो. हो
होय आई, अगं ती जाईल ना तेव्हाच आम्हाला दुसरी ओणी मिळेल आणि मग आम्ही खूप सावकार होणार. <laughs>
राजू, अरे तुला गाडीत घेवाची आहे ना, घेवाची आहे का नाही?
हो हो आई, घेवाचीच आहे मला गाडी.
हा मग आता मी म्हणतो आता एकच उपाय आहे. मी म्हणतो दुसरी पोरगी पाहू. गावच्या पाटलाची पोरगी पाहिला सत्तर ऐंशी एकर वाल्याची, तर तो आपोआपच याच्यापेक्षा दुप्पट हुंडा देईल, नाही देईल का? हा हा
बरोबर आहे. खरं आहे तुझं आई, अगदी बरोबर बोलतेस ग तू.
मग
चला मग आता आपण आपल्या कामाला लागू.
हो.